नमस्कार. निरूपाला खूपच राग आलेला असतो. निरूपा सुधाकररावांना बोलते, तुमचं ना अतिच होत चाललंय. कायम तुम्ही माझ्या पंकजला आणि देविकाला तोंडावर पाडत असता, त्यांना नाही नाही ते बोलत असता, त्यांचा अपमान करत असता, पण आता मात्र बस झाला. प्रत्येक वेळेला आम्ही तुमचं काहीच ऐकून घेणार नाही. त्यावेळेला आजी निरूपाला बोलते, निरूपा तुझं तोंड बंद कर. अगं एक नंबरची खोटारडी बाई आहेस तू आणि तुझ्यासोबत राहून राहून ती देविका सुद्धा तशीच झाली आहे. निरूपा अगं कधी सुधारशील सांग ना, कधी सुधारशील? त्यावेळेला निरूपा बोलते, गप्प बसा हो सासूबाई, खरं तर तुमच्या या वागण्याचाच त्रास व्हायला लागलाय. तुमचं वागणं म्हणजे खूपच विचित्र झालंय सासूबाई आणि तुमच्या या वागण्याला मी कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच आजी बोलते, माझं वागणं विचित्र झालंय माझं? अगं तू जरा विचार कर, तू काय वागतेस ते. तुझ्या या गोष्टीमुळे काय होतंय माहितीये का निरूपा? सगळं काही हातातून निसटत चाललंय. ती देविका स्वतःला खूपच शाणी समजते ना, तिची लायकी काय आहे ग, मला तरी सांग ना. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, काय लायकी आहे म्हणजे? तुमच्या त्या फुलभाजीची जेवढी लायकी नाही ना, त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने माझ्या देविकाची लायकी आहे आणि तुम्ही उगाचच कोणाच्याही लायकीवर जाऊ नका. त्यावेळेला आजी बोलते, हो का, तू बरी प्रत्येक वेळेला मीराच्या लायकीवरती जात असतेस. खरं सांगायचं तर लाखात एक सून भेटले तुला मीरा, पण तिचं मात्र कौतुक नाही आणि ह्या या बावळट मुलीचं कौतुक आहे. अगं निरूपा शाणी हो, शाणी असशील ना तर स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेऊ नकोस. अगं ती दिसते तशी नाहीये, एक नंबरची चॅप्टर मुलगी आहे, चॅप्टर. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते. निरूपा मोठ्याने बोलते, बस झालं सासूबाई, बस झालं. येता जाता तुम्ही माझ्या सुनेवरती येत असता, तिचा अपमान करत असता, तिला घालून पाडून बोलत असता, पण आता नाही या, बस झालं. आणि खरोखर निरूपा आजीच्या अंगावर धावत जात असते. तेवढ्या सुधाकरराव निरूपाला जोरात ढकलून देत म्हणतात, निरूपा मर्यादा उगाच ओलांडू नकोस, तुझी मर्यादा सांभाळ निरूपा. कोण समजतेस कोण तू स्वतःला? तुझी लायकी तरी आहे का निरूपा? अगं जरा विचार कर. तेव्हा लगेच निरूपा बोलते, मला कसलाच विचार करायचा नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे कितीही काही झालं तरी सुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. निरूपा मोठ्याने बोलते, बस झालं, आता या सर्व गोष्टी बंद करा आणि मला आता या गोष्टीचा विचार करायचा नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडचिड करत असते. त्याच वेळेला लगेच सुधाकरराव मोठ्याने बोलतात, निरूपा आज मात्र तू हद्दपार केलीस. अगं तुझ्या त्या सुनेसाठी तू माझ्याशी भांडतेस, माझ्याशी? अगं गप्प बस ग निरूपा, किती दिवस हा विषय ताणणार आहेस?
निरूपा स्वतःच्या मनाला विचार, किती चुकीचं करतेस तू. तेव्हा लगेच निरूपा म्हणते, काहीही चुकीचं वागत नाही आहे मी, मी जे काही वागते ना ते अगदी योग्य वागते. तुम्हाला असं वाटतं त्याला मी तरी काय करणार. तेव्हा सुधाकरराव बोलतात, निरूपा तू सुधारणारच नाहीस. तर इकडे देवी देविका खूपच चिडचिड करत असते. ती पंकजला म्हणत असते, पंकज हे सर्व तुझ्यामुळे झालंय. पंकज ही वेळ आली आहे ना माझ्यावरती ती तुझ्यामुळे आली आहे आणि यासाठी तर मी तुला कधीच माफ करणार नाही. पंकज स्वतःला सावर, नाहीतर एक दिवस तोंड तोंडावर आपटशील. त्यावेळेला पंकज बोलतो, बेबी मी तरी काय करू, मी सुद्धा नोकरी शोधण्याचा प्रयत्न करतोय. त्यावेळेला लगेच देविका म्हणते, नोकरी शोधण्याचा प्रयत्न करतोयस? अरे कुठे शोधलीस तू नोकरी? मी तुला कितीतरी वेळा सांगितलं तुझी नोकरी कुठे आहे, नक्की काय करतोस तू ते मला सांग, पण तू मात्र मला काहीच सांगत नव्हतास आणि तुझ्यामुळे तर आपल्याला सर्वांना तोंडावर पडावं लागलं. जरा तरी विचार कर तुझ्या वागण्याचा. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, देविका बस कर, येता जाता माझ्या मुलावरती चिडत असतेस, रागवत असतेस. हे सर्व जे काही घडतंय ना ते तुझ्यामुळे देविका. तुला किती वेळा सांगायचं देविका, जरा तरी स्वतःला सावर, पण तुला मात्र कळतच नाही. देविका असं वागून तुला काय मिळतं देव जाणे, पण एकच गोष्ट सांगेन मी देविका, जरा तरी विचार कर. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते आणि देविका मोठ्याने बोलते, बस झालं, मला आता कोणाचं काहीच ऐकायचं नाही आहे. एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी सुद्धा मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. आणि आई तुम्ही तर माझ्यावरती आवाज चढवायचाच नाही. तेव्हा लगेच मोठ्याने निरूपा बोलते, आवाज चढवायचा नाही म्हणजे मग काय शांत ठेवायचं का तोंड? देविका प्रत्येक वेळेला येता जाता अपमान करतेस, नाही नाही ते घालून पाडून बोलत असते. अगं बस कर, तुझ्या या वागण्याचाच सगळेजण फायदा घेत चालले आणि पंकजला घालून पाडून बोलायला लागले. तेव्हा लगेच देविका बोलते, म्हणजे म्हणजे तुमचं म्हणणं तरी काय आहे? म्हणजे तुम्ही असा विचार करताय का हे सर्व माझ्यामुळे घडतंय? तेव्हा लगेच देविका म्हण असं म्हणताच निरूपा बोलते, अगं बाई मी कुठे बोलले, तुला राग येणं साहजिकच होतं, पण तू जरा तरी विचार कर तुझ्या वागण्याचा. खरं सांगायचं तर तुझं वागणंच पटत नाहीये. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. देविका खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, आता सगळंच संपलं आणि मला आता या विषयावर वाद घालायचा नाही. प्लीज हा विषय इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल. तेव्हा मात्र देविकाची खूपच चिडचिड झालेली असते. देविका मोठ्याने नाही नाही ते बोलत असते. शेवटी देविका मोठ्याने बोलते, आता सगळंच संपलं आणि मला आता या विषयावर काही एक बोलायचं नाही. आणि आई तुम्ही जर का या विषयावर काहीच बोलला नाही तर बरं होईल. तेव्हा लगेच निरूपा बोलते, देविका तुला जर का स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घ्यायचाच असेल तर मात्र मी काहीच बोलणार नाही. देविका एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी दुसऱ्याचं जरा ऐकत जा. तेव्हा मात्र देविका बोलते, नाही मला कोणाचंच काही ऐकायचं नाही.
मला आता एक गोष्ट कळून चुकली, ती म्हणजे कितीही काही झालं तरी तुम्ही माझा विचार करतच नाही आहात. तुम्ही फक्त आणि फक्त स्वतःचा विचार करताय आई. तेव्हा देविका तिथून निघून जाते. त्याच वेळेला लगेच देविका म्हणते, ही तुझी आई पण ना तुझ्यासारखीच, तुझ्या सगळ्या गोष्टी ती लपवून ठेवते आणि जेव्हा सत्य समोर येतं तेव्हा मात्र मला समजवायला येते. काय आहे ना, माझा आता आईंवरती सुद्धा विश्वास राहिला नाही. तेव्हा लगेच पंकज बोलतो, देविका तोंड सांभाळ, माझ्या मम्माबद्दल असं काहीतरी बोलायचं नाही. ती तुला समजवण्याचा प्रयत्न करते आणि तू मात्र येता जाता तिला बोलतेस. देविका जरा तोंड सांभाळून ठेव. तेव्हा लगेच देविका म्हणते, वा पंकज वा, म्हणजे तुला माझं काहीच नाही पंकज, तुला फक्त स्वतःचाच विचार करायचा आहे आणि याच गोष्टीचा मला त्रास होतोय पंकज. तेव्हा मात्र पंकज खूपच चिडलेला असतो. पंकजला खूपच राग आलेला असतो. तो मोठ्याने बोलतो, आता सगळंच संपलंय आणि मला या विषयावर वाद घालायचा नाही आहे. प्लीज हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र पंकज खूपच चिडचिड करत असतो. त्यावेळेला लगेच मोठ्याने देविका बोलते, हे बघ एक गोष्ट लक्षात ठेव, जर का तुला आठ दिवसाच्या आत नोकरी नाही ना मिळाली पंकज तर कायमचं मी तुला सोडून जाईन. तेव्हा मात्र पंकज खूपच चिडलेला असतो आणि तो म्हणतो, देविका काय बोलतेस तू? त्यावेळेला देविका बोलते, मी तुला एवढी मुदत दिली ते नशीब समज, बाकी तुझी इच्छा, आता तुला काय करायचंय ते बघ. त्यावेळेला मात्र पंकज खूपच हतबल झालेला असतो, त्याला काहीच समजत नसतं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर पंकजला त्याच्या चुकांची जाणीव होईल का आणि देविकाला तो समजावू शकेल का की निरूपा चांगलीच तोंडावर आपटेल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.